काही प्रयत्न आणि आमच्यावर झालेला अन्याय, आता आ, जर कारवाई झाली नाही तर विभागीय निबंधकालय आम्हाला हे पाहावं लागेल, त्याला विचारावं लागेल, त्याला अँटी करप्शनमध्ये द्यावं लागेल. कारण आणि तो अँटी करप्शनमध्ये सापडलेला आहे विभागीय निबंधक, तो एका मंत्र्याचा नातेवाईक आहे, तो नागपूरचाच रहिवासी आहे. आणि मग नातं गोतं सांभाळून जर आमचा अधिकारी काम करतं तर मग संविधान राहिलं कुठं, कायदा कुठं राहिला? गेला तो कायदा चुलीत, काही संबंध नाही आहे. आज बच्चू कडूवर ही तलवार उपसली, उद्या ती जनसामान्यावरच चालेल ना. मोगलाई अशीच वाढली आणि छत्रपतीने ते तलवार थांबवली. आम्ही त्याचे भक्त आहोत. खबरदार जर अशा पद्धतीचं ह्याच्यानंतर जर कोणी काही केलं तर परिणाम फोन करणाऱ्यापासून आणि फोन ऐकणाऱ्यावरही झाल्याशिवाय राहणार नाही. हे धमके नाही आहे, तुम्ही केलेल्या वागणुकीचं उत्तर आहे आणि ते उत्तर यापेक्षा कडक आम्ही देऊ शकतोय, पण तेवढी माणुसकी शिल्लक आहे. कोणाला प्रश्न विचारून तर विचारा.
कोणाचा फोन?